महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या 20 loksabha उमेदवारांची नावे आता जाहीर झाली असताना भंडारा गोंदिया लोकसभेतील नावाचा तिढा मात्र अजूनही सुटला नाही. विद्यमान खासदार यांना तिकीट मिळणार की कापली जाणार हा सर्वात मोठा प्रश्न आता जनतेला पडला आहे व त्याची चर्चा आता संपूर्ण महाराष्ट्रातच रंगू लागली आहे. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ bhandara gondia loksabha क्षेत्रातील राजकीय परिस्थितीचा आढावा. राजकारणातील सुसंस्कृत चेहरा व ग्रामीण भागासोबत नाळ जोडलेला नेता म्हणून विद्यमान खासदार sunil mendhe यांची ओळख आहे. भंडाऱ्यातील माजी आमदार राम आसवले यांच्या मार्गदर्शनात आपल्या राजकीय प्रवासाला सुरुवात केली. बांधकाम व्यावसायिक म्हणून त्यांची ओळख आहे. bhandara gondia loksabha क्षेत्रात भारतीय जनता पक्षाचे इतरही उमेदवारांची दावेदारी असली तरी या 7 कारणांमुळे sunil mendhe यांची उमेदवारी निश्चित केली जाऊ शकते. पहिले कारण, 2 दशक वर्चस्व असलेल्या भंडारा नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता होती, परंतु 2017मध्ये थेट जनतेतून नगराध्यक्षपदाची निवडणूक लढत पहिल्यांदाच नगर परिषदेवर भाजपची एक हाती सत्ता आणण्यात त्यांना यश प्राप्त झाले. दुसरे कारण म्हणजे या मतदारसंघात कुणबी समाजाचे मोठे प्राबल्य आहे आणि मेंढे हे स्वतःही कुणबी समाजाचे आहेत. तिसरे कारण म्हणजे अत्यंत महत्त्वाचे, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक आहेत. चौथे कारण, अयोध्येतील श्रीराम जन्मभूमीच्या बाबरी मस्जिद पाडण्याच्या संघर्षात सहभागी होऊन जेलवारी करत कारसेवक म्हणून त्यांची विशेष ओळख निर्माण झाली आहे. पाचवे कारण म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक श्री मोहन भागवत व केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख आहे. त्यामुळेच नगराध्यक्ष असलेल्या मेंढेंना सन 2019 मध्ये लोकसभेची उमेदवारी मिळाली व त्यांनी 1,97,000 मतांनी राष्ट्रवादीच्या उमेदवाराला पराभूत केले. सध्या राजकीय घडामोडीत भारतीय जनता पक्षसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आघाडीमध्ये समावेश असल्याने राष्ट्रवादीने ही जागा भाजपला सोडल्यास राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्याच मर्जीचा उमेदवार दिला जाणार असल्याच्या चर्चा आहेत. त्यामुळे सहावे कारण, प्रफुल्लभाई हे देखील या समीकरणात राजकीयदृष्ट्या जड न होणारा उमेदवार म्हणून sunil mendhe यांना आशीर्वाद देऊ शकतात.
सातवं कारण म्हणजे भंडारा विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांचे सुद्धा राजकीय पाठबळ विद्यमान खासदार sunil mendhe यांना असल्याचे त्यांनी एका सभेदरम्यान बोलून दाखविले आहे. शिवाय विद्यमान खासदार म्हणून loksabha क्षेत्रात मेडिकल कॉलेज असो की चिन्नोर तांदळाला GI tagging, Gondia येथील 106 लोकांना पट्टे मिळवून देण्याचे काम, दोन्ही जिल्ह्यात अनेक रस्त्यांचे काम त्यांनी केलेत. जलजीवन मिशन अंतर्गत गावागावात पाणी पुरवठ्याच्या मोठ्या योजना कार्यान्वित केल्या. शिवाय सांस्कृतिक महोत्सव व क्रीडा महोत्सवाचे यशस्वी आयोजन त्यांनी केले. 22 जानेवारीला अयोध्या येथील श्रीराम मंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या पार्श्वभूमीवर भंडारा गोंदिया जिल्ह्यात रामरथ काढणारे महाराष्ट्रातील ते पहिलेच खासदार आहेत. या सर्व गोष्टींमुळे पक्षश्रेष्ठींना sunil mendhe यांचा नावाचा विचार करावा लागेल असे दिसून येत आहे. तुम्हाला काय वाटतं? bhandara gondia loksabha क्षेत्रात sunil mendhe यांना या सर्व कारणांमुळे उमेदवारी मिळू शकते का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.